या ठिकाणी आलं पाहिजे. तुमचे आमदार खासदार कोण आहेत ना, त्यांनी आलं पाहिजेत, बघितलं पाहिजेत, लक्ष दिलं पाहिजेत. फक्त मतदानाच्या वेळेस येऊन फायदा नाही हो.
एकदा पण उभं येणार कोणतरी इथलाच पुढारी, बघू काहीतरी करू, काहीतरी होईल एवढंच देणे, आश्वासन देणे, निघून जाणे. त्यांचं कामच एवढं आहे, दुसरं काही नाही.
साठी तुम्हाला सांगतो, शासनाला माझ्या कोणी एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपला देव तेथेची जाणावा. जे हे गोर गरीब आहेत अशा लोकांना शासनानं मदत करावी, एवढीच माझी विनंती आहे.
Latur जिल्ह्यातील अ, चाकूर तालुक्यातील वडोळ नागनाथ इथे आहोत. आ- आ- मागील बघतीला तर गेलं तर चार दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये अ, पावसाला समोर जावं लागलं. गावाला एकीकडे अ, अ, पुराचं अ, संकट या गावावर आलं होतं आणि आता बघत आहात जे अ, महालक्ष्मीचं उद्या अ, स- सण आहे आणि अ, प- बघतीला गेलं तर अ, ह्याच्यामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं अ, पाहायला मिळतंय. अ, त्याप्रमाणे प्रचंड प्रमाणामध्ये पाणी होतं. आता अ, पाऊस कमी झाल्याने अ, पाणी वसरलं अ, गेलं आहे आणि अ, बघतीला गेलं तर अ, सगळा जे अ, धान्य असतील, ज्वारी असेल, अ, डाळी असतील, ते सर्व भिजून गेल्या होत्या आणि एक हालाकीची प- परिस्थिती अ, या अ, कुटुंबावर आणि या सर्व गावावर आली होती. प्रतिक्रिया कवा झाला हा प्रकार?
का हा दोन चार दिवसापासून साहेब पाणी शिरलेलं आहे. आमचे लेकरं बाळ आम्ही इथून हालेलो, पण आम्हाला अद्याप आणखीन कोणी आलेलं नव्हतं. आता ही साहेब येऊन चौकशी करत आहेत. पाणी अद्याप हटलेलं नाही, मालाचे नुकसान झालेले आहे आणि समोर आम्ही सगळे त्यांच्या समोर काही वाळू घातलेलं आहे. सर्व मालाचे नुकसान झाले. आम्हाला काहीतरी आर्थिक मदत भेटावं आता, आमच्या अपेक्षा दुसरी काय राहणार.
किती दिवस झालं हे प- पाणी तुमच्या घरामध्ये होतं?
चौथा दिवस आहे साहेब, हे पाणी आजपासून चौथा दिवस आहे. हे पाणी चार दिवसापासून आम्ही हलाखीच्या परिस्थितीतच काढत आहोत.
बरं, शासनाकडून काही तुम्हाला पंचनामे झालेत का? काही अधिकारी आले होते का आणि काही पु- पुढारी जे असतील आले होते का तुमच्याकडे?
शासनाचे आले नाहीत, पण ते कार्यकर्ते बालाजी पाटील त्यांनी येऊन भेट देऊन गेले, काही तर करूच म्हणले, पण आणखीन शासनाचे अधिकारी आले नाहीत.
आपल्याबरोबर काही गावातील अ, नागरिक आहेत. काय म्हणणं आहे काका, काय परिस्थिती होती या- या संदर्भात पुराबद्दल?
या संदर्भामध्ये बघा, खरं तर पाहिलं तर मी तर तुम्हाला एक सांगतो की अठ्ठावीस तारखेचा अख्खी रात्रभर पाऊस असा होता की जो तो जर दिवसा जर पाहिला असता तर प्रत्यक्षात या ठिकाणी पूर्ण असं म्हणजे समुद्राचे समुद्र यावा अशा या पद्धतीने या ठिकाणी एवढं पाणी होतं. दिवसा पाहिलं तर, रात्री तर खूप मोठा पाऊस होतं आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जमिनीमध्ये तुम्ही मळ्यात जा, तळ्यात जा, हा तर घर आहे म्हणलं याच्या अर्ध्या घरापर्यंत पाणी आहे सर. हे बघा, हे बघा, हे ओल फुटलेले बघा, इथपर्यंत पाणी आहे. आणि या ठिकाणी शासनाचा कुणीही दखल घ्यायला तयार नाही. कुणी शेतकऱ्याचे नाही ना, घर पडलं नाही ना, कशाचीच नाही. येतात जातात, कुठे येतात की कुठे जातात की या ठिकाणी येऊन कुणाचं काय झालं प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला पाहिजेत. नियमानं म्हणलं तर प्रात्यक्षिक द्या ना तुम्ही. ज्यांना घर पडलंय, ज्यांचं नुकसान झालंय, हे लहान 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 लेकरं आहेत बघा, ह्यांचे शाळेतले लेकरं आहेत, लहान लहान लेकरं आहेत, यांनी कसं करा, उघड्यावर सगळे कपडे वाळू घातलेत बघा. ज्यांच्या शेतीमध्ये पाणी गेलं त्यांचं सुद्धा बघा.
उद्या आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे उद्या महालक्ष्मी आहेत, उभ्या महालक्ष्मी आहेत आणि यांना इथून या ठिकाणाहून स्थलांतर करायचे. आज पसारा काढायला सुरुवात झाली या ठिकाणाहून आणि पसारा काढून दुसरीकडे जायला लागलेत. त्यासाठी शासनाला समजलं पाहिजे की असे गोर गरीब लोकांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांनी शासन इथं आलं पाहिजे, शासनदारी आलं पाहिजेत. आणि शासन कोण येतं कोणी सुद्धा नाही, याला लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, हे प्रत्येक गोष्ट काही म्हणजे गावातल्या म्हणजे ज्यांच्याकडे नुकसान झालं त्यांनी सांगावं असं नाही. या ठिकाणी कोणी अधिकारी असतील, आतापर्यंत कुठे बातम्या गेल्या नाहीत का मला सांगा? आतापर्यंत शासनाच्या कानावर ही गोष्ट पडली नाही का? मग येऊन इथं दखल द्यायला पाहिजेत, कलेक्टरने दिलं पाहिजेत. तुम्हाला सांगतो, तुमचे तहसीलदार आले पाहिजेत, बघितलं पाहिजे तिथं काय झालं काय नाही याचं लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला सांगतो माऊली, आणि हे असं नाही. आणि प्रत्येक जणाचं या ठिकाणी हे दिसायला घर एकटं दिसतं, असे कितीतरी घरं पाण्यात आहेत साहेब, कितीतरी घरं पाण्यात आहेत, पण त्यांच्यापर्यंत पोहोचवलं नाही आणखीन तुम्ही कुणी. कितीतरी घरं पाण्यामध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला सांगतो, शासनाला माझ्या कोणी एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपला देव तेथेची जाणावा. जे हे गोर गरीब आहेत अशा लोकांना शासनानं मदत करावी एवढीच माझी विनंती आहे. आणि ज्या शेतकऱ्याचं खरोखरच पाण्यात सोयाबीन आहे, आज कंडिशनला पूर्ण शेंग धरलेले आहे, शेंग पूर्ण आणखीन एक ते दीड महिन्यामध्ये सोयाबीन काढायला ते अख्खा पाण्यामध्ये झोपून गेलेला आहे. तुम्हाला सांगतो, त्या शेतकऱ्याचे शेंग पूर्ण नासून गेलेले महाराज. तीन वर्ष झालं या वडवळ नागनाथला कसलाच विमा नाही. आणि विमा आला तर कसं होतं सर, तुम्हाला सांगतो, एकाच भावाची शेती, याला दहा हजार मिळतात तर त्याला दहा रुपये बी मिळत नाहीत. हा नाही, हाच प्रसंग माझ्यावर ओढवलेला आहे. माझ्या भावाला पैसे मिळाले तर मला गेल्या वर्षी पैसेच मिळाले.
आम्हाला राशन सुद्धा नाही.
हे भाग खूप झाला, बऱ्याच वेळेस हे झालेला आहे.
आपल्या बरोबर काही महिला देखील आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती होती त्या दिवशी?
त्या दिवशी आम्ही एकदम रात्रीच्या बारा एकला पाणी आलं, आम्हाला काही सुधारलं नाही. आम्ही आमचा आम्ही लेकरं घेऊन बाहेर आलो, माल ताल सोडून दिला मधीच आणि बाहेर येऊन थांबून बघितलं, पण पूर्ण अर्धा कमरेच्या वर मांड्याला पाणी आल्यावर आलं, सगळं भिजून गेलं, माल टाल सगळाच घरातला. काय म्हणणार दुसरं पुन्हा काय म्हणावं. आणि हे सरकार आम्ही शेतकरी शेतकरी म्हणून राशन देखील आम्हाला देत नाहीत. कसं की कुणाकडे ती गेलेले हाव काही की हाव म्हणते, तर मोठमोठ्या शेतकऱ्याला देते आणि गरीबाला सोडून देते ते इथले लोक.
तुम्हाला अद्याप राशन मिळत नाही का?
आम्हाला राशन नाही भेटत, आम्हाला राशन बंद केलेलं आहे आमचं शेतकरी म्हणून, शेतकरी म्हणून बंद केलं.
शेत किती आहे तुम्हाला?
शेत आम्हाला चार एकर.
इथे बी असंच ढव आहे, तळाचं आता चालू
हं आता बी शेतात पाणी आहे, शेतीवरच अवलंबून आम्ही हाव.
पाणी.
हं.
आपल्या चाकूर अहमदपूर मतदारसंघाचे अं, आम- बाबासाहेब पाटील आमदार अद्याप पाणी तरी का चार दिवसापूर्वी?
हं.
बरं, आपल्या बरोबर का काही गावातील नागरिक आहेत.
मंत्री आहेत.
काय सांगाल, काय परिस्थिती होती त्या दिवशी?
परिस्थिती बेकार आहे बघा. ह्याच घरची परिस्थिती त्या दिवशी बोलतो, अक्षरशः करंट उतरलं होतं. आम्ही दुसऱ्या दिवशी लाईनमॅन बोलून इथलं वायर कट केल्याच्या बाद इथला करंट विचारायचं समोर विचारू शकतो. आणि शेतात बी हीच कंडिशन आहे सर, शेतात बी हीच कंडिशन आहे. असंच सोयाबीन मध्ये असंच गुडघ्या एवढं पाणी आहे, पूर्ण सोयाबीन पाण्यामध्येच आहे पूर्ण. ह्या घरची कंडिशन म्हणजे आज चौदा दिवस झालं तरी एक फूट पाणी आता इथं आहे आणि चार दिवसाच्या नंतर बी एक फूट पाणी राहते, म्हणजे चार दिवसाखाली किती पाणी असेल आता तुम्ही विचार करा.
आता तुम्ही मग म्हणला होतात की वर्षामध्ये चार वेळा झाले, पण तर ह्या प्रकरणामध्ये प्रशासनानं काही ह्याचे ठो ठोस पाऊल उचलले नाहीत का?
काय काहीच उचललेलं नाही आजपर्यंत, काहीच नाही, काहीच नाही. एकदा पण उभं येणार कोणतरी इथलाच पुढारी, बघू काहीतरी करू, काहीतरी होईल एवढंच देणे, आश्वासन देणे, निघून जाणे. त्यांचं कामच एवढं आहे, दुसरं काही नाही. गोरगरिबाने कसं करायचं आम्ही?
हे कधीपासून होतं?
कोणतं?
हे चार
सव्वीस मेला जे ढगफुटी सुरुवात झाली ती चौथी वेळ आहे, ही चौथा प्रसंग आहे. आणि तुम्ही माझं जर वाटत असेल तर ग्रामपंचायतीवर नोंद माप बसवलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता, शासकीय नोंद आहे आणि त्या शासकीय नोंदीप्रमाणे बघा तुम्ही किती पाऊस पडला वडवळ नगरीवर, किती पाऊस पडला आणि किती नुकसान झालं ह्याचा शासनाला आम्ही सांगायची गरज नाही, कारण का ते स्वतः तिथं शासनाने बसवलेलं आहे ग्रामपंचायतीवर मोजमाप, त्याच्यावरून बरोबर लक्षात येतं किती वेळा झालं वर्षातून. चौथी वेळ आहे सर, चौथी वेळ, हे ढगफुटीची चौथी वेळ आहे अशी. आणि हे परिस्थिती अशी कुणावरही ओढू नये बरं का, अख्ख्या महाराष्ट्रात झालंय आणि हे असं कुठं नाही, हा हे निसर्गाचा खेळ आहे, आपल्या मानवाच्या हातातला खेळ नाही. पण हे अशा लोकांना, गरजू लोकांना ज्यांना खरोखरच नुकसान झाले अशा लोकांसाठी शासनाने मदत केली पाहिजे, ही मेन महत्वाचं आहे. ज्यांना आहे त्यांना नको, ज्यांना खरंच त्यांचं नुकसान झालंय त्यांना मिळावं, हीच आमची बार बार विनंती आहे तुमच्या माध्यमातून. सांगायचं म्हणलं ना की अशा लोकांना तुम्ही मदत द्यायला पाहिजेत, या ठिकाणी आलं पाहिजे, तुमचे आमदार खासदार कोण आहेत ना त्यांनी आलं पाहिजेत, बघितलं पाहिजेत, लक्ष दिलं पाहिजेत. फक्त मतदानाच्या वेळेस येऊन फायदा नाही हो, हे असं बघून यांना काय झालं बघितलं पाहिजेत. मग इथं यांना मदत, एकाला यांना जर मदत केला तर संसार जर तुम्ही व्यवस्थित बसवला तर याच्यासारखं कुठं आणखीन कुठं भगवंताला जायची गरज आहे. आज हे पाण्यामध्ये आणि आणि उद्या उद्याच लक्ष्मी आहेत, महालक्ष्मी आहेत, यांनी कसं करायचं, कुठं बसवायचं, आणि छोटे छोटे लेकर आहेत आणि काय करायचं बघा. आता हे म्हणजे शासनाच्या लक्षात यावं एवढीच म्हणजे पुन्हा डबल आणखीन विनंती आहे, या कुटुंबासाठी काही करावं, शासनाने या ठिकाणी येऊन मदत द्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
मागील गेलं तर चार दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पावसाचं स्वरूप पाहायला मिळतंय आणि वडवळ नागनाथ असेल की बाकीचे गाव असतील त्यांना प्रचंड पुराला सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये पुराची परिस्थिती या गावामध्ये आलेली होती. आणि उद्या महालक्ष्मीचा सण असल्यामुळे गावकऱ्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या कुटुंबाला सहकार्य भेटावं म्हणून गावकऱ्यांची ही भावना आहे. लातूरून Manik Munde, story dot com.